नाना.
हा.
37 वर्ष चालू आहे नाना.
हा, होय होय, मला माहित आहे की.
लग्नाचं बघा की, माझ्या सोबतच्या पोरायला दोन दोन लेकर झाले नाना, तुम्ही लक्ष देना माझ्याकडे.
नाही नाही, आता लक्ष देता नाही का चाल, आम्हाला माहित आहे की 37 वर्ष झाले.
नाना, माझं लय तिच्यावर प्रेम आहे, तिच्यासाठी मी काय बी करायला तयार आहे. चंद्र आणि तारे आणि ताजमहल बांधीन, काय बी करीन नाना मायच्यानं.
त्याच्या अगोदर तुम्हाला गोर होऊन दाखव की.
नाना, सरळ सांगा की मग लग्न माझं करायचं नाही, मोकार सोडायचे देवाला मला. बघत बघत 40 वर्ष निघून जाते नाना, पुन्हा मी का करू?
ऐ, रड नोकर, लोकांना वाटल नाना मेला का हाय की आबागी तोंड.
कटाळ्या हिंडल्यावर हिंडू का? गावातले लोक नुसते नाव ठेवायलेत मला.
अरे बापा, करूत रे, रडू नको, करूत.
बघा की तेवढं जमतंय का?
आई, बघतो बापा, रडू नको रे, तू गप बस आई.
करतो का नाही सांगा मग.
करतो म्हणलं तर तू रडणं बंद कर बरं, लोकायला वाटत नाना मेला काय की. आई हिंग अरे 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 अरे.
नाना, लग्नाचं बघा लवकर, लय बेजारी होईल.
नाही, बघू माय बघू, रड नको बरं.
तुमची सोय करून घेतला 20 वर्षाखाली ना, आता माझी तकलीफ द्यायला तुम्ही मला.
आई.
असं दाबीत दाबीत गळा दाबील, पुन्हा बसताल रडत. बघा लग्नाचं लवकर बघा नाना. हा कदा
अरे बाबू.
लक्षात ठेवा, नाही तर दुसऱ्या दिवशी झोपीत फोटोवर दिसताल हा?
हो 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 हो.
जा लवकर, आधी जा त्या पोरीच्या घरी जाऊन या जा.
अरे बापू.
जा.
नाही नाही, आता डायरेक्ट पोरगीच घरला आणतो तू यासाठी.
जा ना ना, नाही तर दुसऱ्या दिवशी भीतीवर दिसताल. जा पटापट.
लईच आबागी तोंडाचा आहे गड्या.
मटण खायला कसं हिंडता कोंदुऱ्या झुडपीत, जा पटपट.
आई.
हा, कांदा लिंबू मागत आहे म्हातारं.